दोन तासांपासून मतदान खोळंबले, ईव्हीएम बंद पडल्यानं भावोजी संतापले. मुंबईतील पवई हिरानंदानी भागातील प्रकार. पवई हिरानंदानी भागात अजूनही राडा सुरूच आहे. पवई हिरानंदानी भागात दोन तासांपासून मतदान खोळंबलं होतं. बंद पडलेलं मतदान यंत्र बदलून सुद्धा मतदान खोळंबलेलंच आहे. त्यातच शिंदे गटाचे नेते दिलीप लांडे यांना आत सोडल्याने गोंधळ अजून वाढला, तर ठाकरे गटाचे नेते आदेश बांदेकर यांनी संताप व्यक्त केलेला आहे. मतदान बंद असताना लांडेंना आत सोडलंच कसं, असा सवाल विचारण्यात येतोय. पवईत ईव्हीएम मशीन बंद असल्याची तक्रार अभिनेता आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदेश बांदेकरांनी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास केलेली आहे. यानंतर जवळपास तासाभरानं ईव्हीएम रिप्लेस केल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली. मात्र त्यानंतर एक तास उलटून गेलाय, पण अजूनही त्यांचं मतदान झालेलं नाही. अभिनेता आदेश बांदेकर, त्यांच्या पत्नी आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर, अभिनेता आणि दिग्दर्शक केदार शिंदे यांच्यासह शंभरच्या आसपास लोक मतदानासाठी ताटकळत उभे आहेत. आदेश बांदेकर म्हणाले, सर्वांना समान न्याय हवा. कोण सेलिब्रिटी कोण मतदार असं काही नसतं. मतदारांना चार चार रांगेत उभं राहावं लागत आहे. त्यापेक्षा गतिमान मतदानाची व्यवस्था केली असती तर चांगलं झालं असतं. लोकांचा उद्रेक आहे हे सर्वांना माहीत आहे. मतदानाच्या वेळीच नियोजन होणं गरजेचं होतं. काही मतदान केंद्रात खूप गर्दी आहे तर काही मतदान केंद्र रिकामे पडलेले आहेत. हा प्रकार पाहून हा रणनीतीचा भाग होता की काय असा सवाल शंका मनात येत आहे.
मी आता पवई केंद्रावरती आहे. हिरानंदानी सारखा सुशिक्षित एरिया आहे आणि या ठिकाणी सगळ्यांची एकंदरीत रिॲक्शन आपण बघितली तर इकडची फिफ्टी एट फिफ्टी सेव्हन ही जी मुख्य सगळी जी यादी आहेत या सगळ्या बंद झालेल्या आहेत, सगळ्या मशिनरी बंद आहेत आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने.
सकाळपासून बंद, दोन तास झाले, टू आवर्स झाले, आम्ही इकडेच उभे आहोत, उन्हात उभे आहोत आणि कोणी उत्तरच देत नाही.
काय रिॲक्शन आहे?
झोनल ऑफिसर काय करतायत, अश्विनी काय करतायत माहिती नाही. We are just waiting for last two hours.
Hiranandani foundation स्कूलच्या ठिकाणी बऱ्याचशा मशिनरी बंद झालेल्या आहेत आणि इथे कुठल्याही पद्धतीचं मतदान होण्यासाठी सकाळपासून अनेक लोक इकडे रांगेत उभे आहेत. वयस्कर लोक परत निघून गेली आहेत. तीन तीन तास. कितना आप, आप कब से?
Three hours we are waiting. साडेनऊला आलोय, साडेनऊला. And nobody is responsible. Nobody is saying.
Some answer, someone to tell that it is working, not working.
समोर लोकांची.
एक ही मशीन पे काम चल रहा है, तो फिफ्टी सेवन का बूथ तो टोटल बंद है.
टोटल आप कितने घंटे से?
मैं तीन घंटे से हूँ यहाँ पे.
तीन तास झाले, प्रत्येक जण रांगेत उभा आहे आणि इथे कुठल्याही पद्धतीचं काहीही होत नाहीये. कुठे आहेत अश्विनी मॅडम? तुमची काय प्रतिक्रिया आहे मॅडम?
आम्ही अश्विनी मॅडमला शोधून आलो, त्या कुठे आहेत आणि कोणाला माहिती नाही.
कंडिशन आहे.
Nobody will come back.
Nobody. I'm also not going to come back. Forget about it. No, no, never.
No, we should vote, but then, you know, not in
This condition. No, no other work.
Time कितना हुआ है?
No, you give us a proper answer. No, wait for half an hour or one hour.
Yes, yes, There should be, uh, And in this heat here, it's difficult.
This is what? Two and a half hours, three hours. Very difficult. Not a single responsible person is here.
When they want to ask for what
No, no. But when I came, the
क्या रिएक्ट, क्या बोल रहे हैं अंदर?
Fifty seven.
बोला.
मैंने लाइफ में कभी नहीं देखा जितना यहाँ पे हॉरिबल सिचुएशन.
नहीं है ना मशीन?
नहीं चल रही, एक घंटा भी डेढ़ घंटा लगेगा और चलाने में.
वो भी गारंटी नहीं है, तीन घंटा लगेगा, चार घंटा लगेगा.
सकाळपासून दोन तासापासून आम्ही थांबलेलो आहे. चार तास झाले आम्हाला, चार तास झालेत आम्हाला लाईनीमध्ये. आठ वाजल्यापासून लाईनीमध्ये होते आणि आता नंबर आला आणि मशीन बंद झाली.
होते, अजून नाही आलं.
Seven this side, no?